ओम रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. नर्मदा मैया की जय. NARMDE HAR, NARMDE HAR, NARMDE HAR. एकशे बावीसाव्या भागामध्ये मित्रांनो तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि सेमलेटला पोचलो आपण. त्या दिवशी तारीख सांगितली तुम्हाला, अठरा डिसेंबरला संध्याकाळी आपण सेमलेटला पोचलो आणि आता आज आपण आहोत एकोणीस डिसेंबर. एकोणीस डिसेंबरला सेमलेटहून आता पाटीच्या दिशेने आपण निघालो आहोत. सगळ्यात आधी पी डी एफ चार्ट बघू. हे बघा, इथे एकसष्टावं स्थान तुम्हाला दिसतं आहे सेमलेट. एकूण प्रवास आपला ओंकारेश्वरपासून झालेला आहे दोनशे सत्तावीस किलोमीटर आणि शूलपाणेश्वरच्या केंद्रामध्ये आपण आहोत सेमलेट नावाच्या ठिकाणी. सेमलेटचं वर्णन तुम्ही ऑलरेडी मागच्या एपिसोडमध्ये ऐकलं. आता थोडे P D F chart, Google map आणि फोटोग्राफ्स या भागामध्ये आपण बघणार आहोत. हे बघा, मी तुम्हाला मागच्या भागात सांगितलं होतं की ज्या लोकांना काही शारीरिक त्रास आहे किंवा ज्यांची हिंमत नाही आहे खप्परमाळ पर्वत चढायची, त्यांच्यासाठी एक अगदी सोपा रस्ता आहे. बडवानी तुम्हाला दिसतं आहे इथे, राजघाट, बरवानी. या बरवानीहून एक स्ट्रेट सरळ रस्ता, अगदी डांबरी रस्ता पाटीपर्यंत जाणार आहे आणि पाटीच्या पुढे मग ब्राह्मणपुरी, शहादा, प्रकाशा करत आपण जाऊ शकतो. तर आता आपण पाटीला पोचणार आहोत सेमलेटहून, पण आत्ता आपण आहोत सेमलेटवरती. हा पुढचा रस्ता तुम्हाला दाखवलेला आहे. अर्थात हा जो रस्ता आहे पाटीपासून ब्राह्मणपुरी, प्रकाशा, शहादा, सॉरी शहादा, प्रकाशा, हा रस्ता मैयापासून दूर आहे आणि मैयाच्या जवळ अगदी इथे काही रस्ता नाही आहे. तुम्ही सेमलेट, खप्परमाळ, धडगाव, वडफळी असे जरी गेले तरी तुम्ही मैयापासून दूर आहात. फक्त त्या ठिकाणी खप्परमाळला चढणे हे म्हणजे एक विशेष दिव्य आहे. त्या दिव्यातून ज्यांना जायची इच्छा आहे त्यांनी अवश्य जावं. मैयाजी जशी अनुकूलता देतील त्याप्रमाणे प्रवास करावा.
सेमलेटहून जाण्याचे दोन रस्ते मी सांगितले. तर एक रस्ता हा भवाणा खप्परमाळ करत धडगावला जातो. इथे बघा तुम्ही, भवाणाच्या समोर लिहिलेलं आहे अतिबिकट वाट. ते अतिबिकट शब्द पण सौम्य आहे असं मला वाटतं. तर इथे तुमचं डिसिजन महत्त्वाचं आहे. तर सेमलेटहून आपण जो मार्ग घेतलेला आहे तो सेमलेटहून पाटीचा मार्ग आहे आणि तो मार्ग या पी डी एफ चार्टमध्ये नाही. हे बघा, या गुगल मॅपमध्ये तुम्हाला तो दुसरा रस्ता दिसेल. ते थोडंसं पाटीच्या अलीकडे बघा, इथे बडवानी लिहिलेलं आहे. सो बडवानी म्हणजे ते राजघाट. सो राजघाटहून हा सरळ रस्ता इकडे पाटीला आहे. चांगला रस्ता आहे, तुम्ही डायरेक्टली इथे पाटीला येऊ शकता. त्या केसमध्ये SHULPANISHWAR झाडी तुमची अवॉइड होईल. इथे नीट बघा, इथे पाटीच्या पुढचा रस्ता दाखवलेला आहे. जो रस्ता आम्ही घेतला होता तो इथे लिहिला आहे, पाटी ते ब्राह्मणपुरी, ब्राह्मणपुरी ते शहादा, शहादाहून प्रकाशा. आणि प्रकाशालाच ते प्रसिद्ध पुष्पदंतेश्वराचं मंदिर आहे, जे पुष्पदंत नावाच्या गंधर्वाने स्थापन केलेलं आहे, ज्यांनी शिवमहिम्न स्तोत्र लिहिलं. सेमलेट, सेमलेटला लावलेलं आसन. आणि तुम्ही हे जे फोटो बघता आहात हे एकोणीस डिसेंबरचे आहेत. आपण अठरा डिसेंबरला इथे पोचलो, अठरा डिसेंबरला रात्री इथे वास्तव्य केलं आणि एकोणीस डिसेंबरला सकाळी सकाळी काढलेला हा फोटो. चेहऱ्यावरती समाधान दिसतं आहे, कारण यावेळेपर्यंत आमचा निर्णय झालेला होता की आपल्याला पाठीमार्गेच जायचं आहे, म्हणून ते चेहऱ्यावरती तुम्हाला समाधान माझ्या आणि सुषमाच्या हे दिसतं आहे. हे निघ निघतानाची बांधाबांध करताना आम्ही दिसतो आहोत. <laughs> अशा अशा ज्या सेल्फीज काढलेल्या आहेत त्या आत्ता बघितलं तर खूप गमतीशीर वाटतात. सामान पॅक्ड, अलीकडची बॅग सुषमाची, त्या बाजूची बॅग माझी. एक दंड इथे दिसतो आहे तो सुषमाचा आहे, माझा दंड बहुतेक माझ्या हातामध्ये असणार त्यावेळेला. आणि ह्याच उताराबद्दल तुम्हाला मी सांगितलं होतं. सगळ्यात वरती बघा, तिथे ती एक गाय उभी आहे, त्याच्या मागे गाईच्या मागे हँडपंप पण तुम्हाला दिसेल. गाईच्या पाठीमागे शेपटीच्या अगदी जवळ बघितलं तर एक जोडपं दिसतंय मोटरसायकलवरती, त्याच्या जस्ट पुढे बघितलं तर एक बोरवेल दिसेल. आणि तिथून हा रस्ता खाली येणारा, त्या भिंतीचा आसरा घेत घेत उजव्या हाताला भिंत, तिचा आसरा घेत घेत खाली उतरायचं आणि खाली पूर्ण घसरण आहे आणि त्याच्या अगदी टोकाला हा दरवाजा आहे, त्यामुळे खाली येऊन राईट टर्न घ्यायचं. आणि जर इथे थांबलो नाही तर खाली खोल दरी आहे, लक्ष ठेवा.
तुम्हाला आता दरीचं एक टोक दाखवतो. हे बघा, हे इथे आम्ही सकाळी सकाळी खिचडी बनवलेली होती चुलीवरती आणि तिथे बघा समोर जिथे कॉन्क्रीट संपतंय तर थोडंसं पुढे बघितलं तर तुम्हाला डायरेक्टली तो खड्डा दिसेल. तर इथे येऊन थांबणं आवश्यक आहे. इथे ही पाळ बनवलेली आहे, त्या पाळीला लगतच तिथे ही चूल मांडलेली आहे आणि इथे वरती पातेलं, ती ताटली, ती पळी, ते समोर दुकान आहे. तिथले जे सरपंच आहेत त्यांचंच ते दुकान आहे, तिथून शिधा मिळतो. त्यामुळे सकाळी सकाळी आम्ही मस्त खिचडी वगैरे तयार केली, खिचडी खाल्ली आणि मग इथून पाटीकडे प्रस्थान केलं. चला, प्रस्थानाची तयारी, रेडी टू स्टार्ट. सुषमा पण तयार आहे, मी तयार आहे. आणि समोर जर तुम्ही बघितलं त्या भिंतीवरती एक बोर्ड लावलेला आहे, तो जो बाण दाखवलेला आहे बहादल सात किलोमीटर शूलपाणी झाडी, तो रस्ता जो आहे तो जर रस्ता घेतला आपण तर आपण सरळ खप्परमाळ पर्वताकडे जातो. पण तिकडे आम्ही नाही गेलो, आम्ही त्याच्या विरुद्ध दिशेने म्हणजे पाटीला इथून गेलो मित्रांनो. आणि त्याच्या मागचं पूर्ण बॅकग्राऊंड मी तुम्हाला मागच्या भागामध्ये समजवलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण सेमलेटचे काही फोटोग्राफ्स, काही पी डी एफ चार्ट, काही गुगल मॅप्स इथे बघितले. आता इथे हा भाग थांबवूया, पुढच्या भागात परत भेटू आपण पाटी. ओम रुद्रदेहाय विद्महे मेकलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात. नर्मदा मैया की जय. NARMDE HAR, NARMDE HAR, NARMDE HAR.